नमस्कार. व्यसन...सुंदर जीवनाची राख, आनंदी छान रंगमय जीवनाचा सत्यानाश हा विषय आपण पाहत आहोत. व्यसनामुळे चांगलं जीवन, मजेदार जीवन, रंगमय जीवन सत्यानाश होतं, बेचिराख होतं, कंगाल होतं, नरकमय होतं. या व्यसनामुळे संसार उद्ध्वस्त होतो, परिवार दूर होतो, आपल्या शरीराचा सत्यानाश होतो, आपल्या पैशाची राख होते, आपला आनंद, मौजमजा, खुशी याचा नायनाट होतो. आणि आपल्या हातात मिळतं काय? फक्त दुःख आणि दुःख. आपल्या जीवनात काय राहतं? संकट संकट, समस्या समस्या, अडचणी अडचणी, विघ्न विघ्न, आणि पूर्ण जीवन आपलं दुःखाने, कटकटीने, बारा भानगडीने, करकरीने, दगदगीने, संकटाने, अडचणीने, समस्यांनी भरून जातं. म्हणून हे व्यसन बरं नाही. म्हणून हे व्यसन करू नका, व्यसन घेऊ नका आणि आपल्या सुंदर आनंदी जीवनाची राख करू नका. आपल्या सोन्यासारख्या मोत्यासारख्या जीवनाचा नाश करू नका. आपल्या सोन्यासारख्या परिवाराचा नाश करू नका. आपल्या सुंदर शरीराचा नाश करू नका. हे व्यसन बरं नाही. म्हणून ही सवय लागू देऊ नका. या व्यसनाची सवय लागू देऊ नका. त्या व्यसने अनेक प्रकारचे आहेत. दारू, मटका, धूम्रपान, मद्यपान अशा अनेक प्रकारची व्यसनं आहेत. मटेरियल खाल्यामुळे, या पुड्या वगैरे खाल्यामुळे, या धूम्रपान केल्यामुळे, मद्यपान केल्यामुळे आपल्या शरीराचा नाश होतो, आपल्या सुखी आनंदी जीवनाचा नाश होतो, आपलं आनंदी जीवन बेचिराख होतं. सतत जर तुम्ही मटेरियल खाल्लं तर तुम्हाला जेवायला अवघड जातं, तुम्हाला तिखट खाता येत नाही, तसेच तुम्हाला तुमचं शरीर तोंड असं फाकवता येत नाही, कारण या मटेरियल खाण्यामुळे, जास्त हे गुटखा खाल्यामुळे हा गुटखा खाल्यामुळे तुमच्या पूर्ण तोंडावर परिणाम होतो. शरीरावर तर होतच होतो, परंतु तोंडावरही परिणाम होतो. तुम्हाला तोंड असं उकलता येत नाही, तोंड असं फाकवता येत नाही, काढता येत नाही. आणि मग तुम्ही जेवण कसं करसाल? हे मटेरियल चांगलं नाही, हे गुटखा चांगला नाही. किती जणाचे दाभाडे कामातून गेलेले आहे, किती जणाच्या दाढी कामातून गेलेले आहे. म्हणून हे मटेरियल काही कामाचं नाही, हे व्यसन काही कामाचं नाही. या व्यसनामुळे आपला आनंद पळून जातो, आपली मजा पळून जाते, आपल्या जगण्याचा उत्साह पळून जातो. म्हणून हे व्यसन काही कामाचं नाही. दारू पिल्यामुळे तुमच्या मनावर नियंत्रण राहत नाही, तुमचं शरीर चांगलं राहत नाही, तुमचा परिवार तुमच्यासोबत राहत नाही, तुमचा संसार तुटतो आणि यामुळे तुमच्या पदरात दुःख दुःख येतं. दारू ही चांगली नाही. या दारूमुळे अपघात होतात, या दारूमुळे सुंदर जीवनाचा नाश होतो, या दारूमुळे संसार तुटतो, या दारूमुळे परिवार दूर होतो, या दारूमुळे तुमचं जीवन बेचिराख होतं, कंगाल होतं, नरकमय बनतो. या दारूमुळे तुमचा मान जातो, सन्मान जातो, तुमची शान जाते, तुमचा सर्व समूळ सत्यानाश होतो. अशी बेकार दारू आहे. दारू ही जहर आहे. म्हणून ही दारू काही कामाची नाही आणि ही दारूमुळे तुमच्या चांगल्या सुंदर जीवनाची राख लागते. म्हणून ही दारू घेऊ नका, दारू पिऊ नका आणि आपलं सुंदर जीवन बर्बाद करू नका, आपलं सुंदर जीवन खराब करू नका, आपलं सुंदर जीवन बिघाडू नका. म्हणून लक्षात घ्या, ध्यानात घ्या, कोणत्याच प्रकारचं व्यसन करू नका. तुम्हाला व्यसन लागणारच नाही, म्हणून तुम्ही लागणार नाही. जर तुम्ही वाईट संगत धरली नाही, सावधान राहिले, सतर्क राहिले, त्या व्यसनाच्या नादीच लागले नाही, तर तुम्हाला कोणतीही वाईट सवय लागत नाही. आपल्या मनावर नियंत्रण ठेवा, मनात चांगले विचार आणा, चांगली संगत धरा, चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं वागा, चांगला वर्तन करा, चांगला व्यवहार करा. मला कोणत्याही प्रकारच्या व्यसनाची सवय लागत नाही.
एकदा या व्यसनाची सवय लागली की ती सुटता सुटत नाही. तुम्ही किती जरी सोडण्याचा प्रयत्न केला, काही जरी केलं तरीही एकदा लागलेली सवय, एकदा व्यसनाची लागलेली सवय कधीच सुटत नाही. काही जरी केलं तरी कधी सुटत नाही. तुम्ही व्यसन जर अचानक सोडलं तर तुमचं कोण्या कामात लक्ष लागत नाही, कशा तुमचं मन लागत नाही, तुमचा आनंद चेहऱ्यावर दिसत नाही, तुमच्या मनाला खुशी नसते, तुमच्या सतत मनात नाराजपण असते, दुःख असते, नैराश्य असते, तुम्ही कोण्यातरी विचारात गुरफटलेले असता आणि तुम्हाला ते व्यसन घेतल्याशिवाय, म्हणजे दारू पिल्याशिवाय या मटेरियल खाल्ल्याशिवाय तुमचं डोकं जाग्यावर नसते, तुमचं मन जाग्यावर नसते, तुमचा दिमागसुद्धा जाग्यावर नसतो. म्हणून ते व्यसन पाहिजे म्हणजे पाहिजे. असं या व्यसनाचं आहे. एकदा हे व्यसन लागलं की ते सुटता सुटत नाही. ते मनुष्याला, माणसाला त्याच्या अधीन करतं, त्याचा गुलाम बनवतं, व्यसनाचा गुलाम बनवतं, व्यसनाच्या अधीन करतं. ते आपली साथ सोडत नाही. एकदा जर त्याची साथ पकडली तर ते आपली साथ सोडत नाही. म्हणून या वाईटांची साथ का पकडायची, या व्यसनाची साथ का पकडायची? मग का स्वतःच्या शरीराचा सत्यानाश करायचा, का स्वतःच्या जीवनाचा सत्यानाश करायचा, का धिंगाणा करायचा, का परिवार दूर करायचा, का सोन्या मोत्यासारखा परिवार दूर करायचा, का सोन्या मोत्यासारखं जीवन बर्बाद करायचं, बेचिराग करायचं? म्हणून हे व्यसन घेऊ नका, या व्यसनाच्या नादी लागू नका. जीवन हे एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. म्हणून एकदा मिळालेले जीवन आनंदाने जगा, प्रसन्नतेने जगा, खुशीने जगा, मौज मजेने जगा. कोणत्या प्रकारचं व्यसन घेऊन स्वतःच्या शरीराचा, स्वतः जीवनाचा खराबा करू नका, नाश करू नका. म्हणून जीवन आनंदाने जगा, मस्त मस्त जगा, छानरित्या जगा. या व्यसनाऐवजी दुसरं काहीतरी चांगलं खा, दुसऱ्या चांगल्या कामाची सवय लावा, दुसऱ्या चांगल्याची सवय लावा, दुसऱ्या चांगल्या गोष्टीची, वस्तूची सवय लावा, पण या व्यसनाची सवय लावू नका. वाईट गोष्टीची सवयच लावू नका, कोणत्याच वाईट गोष्टीची सवय लावू नका. पण स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवा, ताबा ठेवा.
कारण व्यसन हे काही कामाचं नाही. या व्यसनामुळे आपलं जीवन सत्यानाश होतं. एकतर पैशाची राख होते, आपल्याजवळ असलेला पैसा बर्बाद होतो आणि पैसा नष्ट झाल्यामुळे, आपल्याजवळ पैसा गेल्यामुळे आपल्याला गरिबी येते, दारिद्र्य येते. या दारूमुळेच, या व्यसनामुळेच आपल्याला गरिबी येते, दारिद्र्य येते. या व्यसनामुळेच, मटका असो, दारू असो, काही असो, या सर्व गोष्टीमुळे आपल्या दारिद्र्य येते, गरिबी येते. कारण आहे तेवढा पैसा आपला त्या व्यसनात जातो. एकदा हे व्यसन आपल्याला लागलं की मनुष्य ते व्यसन केल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून त्याचा सर्व पैसा, जमा झालेला पैसा, या असलेला पैसा त्या व्यसनाच्या नादाने सर्व सर्व जातो आणि मग तो कंगाला कंगाल बनतो, जीवन नरक बनतं आणि त्याला अत्यंतिक दारिद्र्य येतं, गरिबी येते. आणि त्याचं चांगलं जीवन, चांगलेलं चाललेलं चांगलं जीवन, चांगलेलं चाललेलं चांगला संसार, चाललेला चांगला संसार बर्बाद होतो, बेचिराख होतो. मग त्याला अत्यंत गरिबी येते आणि कंगालपण येते. अशा प्रकारचे व्यसन घातक आहे, आपल्याला घातक आहे, चांगलं नाही. म्हणून या व्यसनापासून दूर राहा, हे व्यसन करू नका. असे कित्येक लोक या व्यसनामुळे बेचिराख झालेले आहेत, श्रीमंताचे कंगाल झालेले आहेत. या व्यसनापायी लोकांनी शेती विकलेली आहे, कितीतरी पैसा बर्बाद केलेला आहे या व्यसनापायी. या व्यसनापायी कुठल्या प्रकारचा सत्यानाश झालेला आहे, नाश झालेला आहे. तरी हे व्यसन का धरता? या व्यसनाच्या अधीन का होता? म्हणून या व्यसनाच्या नादी लागू नका आणि आपलं स्वतःचं सुंदर जीवन बेचिराख करू नका. स्वतःचं चांगलं जीवन नरकमय बनू नका, कंगाल करू नका. म्हणून या व्यसनाची साथ धरू नका. चांगलं सुंदर जीवन जगा, मस्त आनंदात आनंदात जीवन जगा, गोडी गोडीने छानरित्या जीवन जगा. या व्यसनाच्या नादी लागून स्वतः जीवनाचा खराबा करू नका, स्वतःचा सत्यानाश करू नका. म्हणून हे व्यसन बरे नाही. लक्षात ठेवा, या व्यसनाने काय काय होतंय. एकदा हे व्यसन लागले की सुटता सुटत नाही. कोणतेही कितीही प्रयत्न करा, काही करा, एकदा लागलेलं व्यसन सुटता सुटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्व पैसा बर्बाद होतो या व्यसनामुळे. त्याच्यानंतर परिवार दूर होतो, संसार तुटतो, संसार तुटतो, आपली शान जाते, मान नष्ट होतो, सन्मान नष्ट होतो, आपली इज्जत जाते, सगळं धुळीस मिळते, आपल्या मनावर नियंत्रण राहत नाही आणि अपघातसुद्धा होतात. अनेक अनेक प्रकारची कारणे घडतात. म्हणून हे व्यसन बरं नाही, व्यसन चांगलं नाही. म्हणून व्यसन करू नका आणि आपलं सुंदर मोत्यासारखं जीवन नष्ट करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.